पंचायतीमध्ये च्या हद्दीमध्ये झालेला भ्रष्टाचार याच्या संदर्भात आज या ठिकाणी ग्रामस्थ आणि या ठिकाणचे नेते वसंत मोकल आपल्या समोर आहेत. अ, काय सांगाल आपण, काय नक्कीच भ्रष्टाचार काय आहे?
शिव ग्रामपंचायतीमध्ये केंद्र शासनामार्फत दोन चार कोटी साडेचार कोटीचा निधी मंजूर झाला. निधी मंजूर होण्याच्या अगोदर शिव ग्रामपंचायतीमध्ये लाईनची कामं चालू होती. म्हणजे निधी मंजूर होण्याच्या अगोदर सहा महिन्या अगोदर लाईनची कामं चालू होती आणि ज्या वेळेस ज्या वेळेस ती लाईन चालू झाली त्यावेळेस आम्ही संबंधित उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा यांच्याशी तात्काळ संपर्क साधला. त्यावेळेला की बाबा ह्या लाईनी आम्ही मंजूर केल्या आहेत ना, आमच्याकडनं त्यांचे कार्य आदेश मिळाले नाहीत, मग ती कामं कोण करते, ते काय बोलता आम्हाला माहीत नाही. मग मी तसं त्यांना लेखी अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्याही सांगितलं की बाबा आमच्याकडून कुठल्याही प्रकारची ही कामं चाललेली नाहीत. प्रत्य हां प्रत्यक्ष मी या ठिकाणी आता तिकडे झेरॉक्सला दिली तारीख, ती माहितीचा अधिकार टाकलेला असताना मला माहिती मिळाली की आटिवलीमध्ये बावीस लाख रुपये खर्च केलेत. फक्त गावापासून शंभर मिनटाच्या अंतरावर M I D C line आहे आणि तिथं चार पाच लाख रुपये फक्त आवश्यकता असताना बावीस लाख, एकूण सत्तेचाळीस लाखाची ती योजना आहे आणि बावीस लाख खर्च केले. कागदोपत्री एक एक लाईन टाकलेलं नाही, काम केलेलं नाही. कारण ज्यावेळेस ती लाईन चालू होती, लाईनीचं काम चालू होता, त्यावेळेला मी तिथं असेच पत्र करून बाईट घेतली होती. त्यावेळी सांगितलं की आमचा दादा करतोय, शेठ करतोय. अरे शेठ करतोय, एवढा मोठा करोडपती शेठ कोण आला आहे? त्यावेळेला मी त्यांना प्रश्न विचारलं तर त्यावेळेला सांगितलं ठीक आहे बाबा, ठीक आहे, लोकांना पाणी पाजा, आमचा विकासाला नारायणराव विरोध अजिबात नाही पत्की साहेब. आमचा कुठंतरी शासनाने दिलेला निधी हा लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे, जी माध्यम आहे त्या माध्यमाने लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे, हा दृष्टिकोन आहे. परंतु जर शिवग्रामपंचायत इतिहास माहीत असताना की आटोलीमध्ये पूर्वीसुद्धा एम जी पीची लाईन प्रस्तावित होती, ती कागदावर दाखवून चार लाख रुपये हडप केले. मग असंच आम्ही उठाव जोर धरून त्यांच्यावर गुन्हा पण दाखल केला. मग तीच आता पुनरावृत्ती पुन्हा करायची आहे का आपल्याला? तर ते कुठंतरी घडायला नाही पाहिजे. लोकांना केंद्र शासनाचा जो उद्देश आहे, केंद्र शासनाचा जो धोरण आहे की हर घर घर नल द्यायला पाहिजे, लोकांना फिल्टर पाणी द्यायला पाहिजे, हे त्यांनी काहीतरी पुरवायला पाहिजे. जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि जर मध्ये कोण येत असेल की आम्ही कामं केलं आहे, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, अशी माझी स्पष्ट मागणी आहे. मी समाजाच्या विरोधात नाही, समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाला पाणी मिळालं पाहिजे, केंद्र शासनाने जे पैसे विनियोग आहे त्या पैशाचा विनियोग जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे, हा प्रामुख्याने माझा उद्देश आहे.
म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं आहे की सरकारची जी योजना सरकार राबवते ती जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत गेली पाहिजे असा तुमचा नक्कीच प्रयत्न आहे.
मत आहे, शेवटच्या घटकापर्यंत जायला पाहिजे. आठवलीमध्ये तर असं आम्हाला ऐकायला मिळालं, लोकं सांगत होती नाही नाही आमची बावीसच घरं आहेत दादाची, दादासाठी बावीसच घरांसाठी लाईन मंजूर झाले. त्यावेळेला तेलपट झाला. आम्ही सक्षम लोक आहोत, आम्ही कोणी म्हणजे हे नाही की कोणी ढाकलं म्हणून झाकणार जाणार नाही, असे आम्ही लोक. त्यावेळेला मी चौकशी केली, लाईन प्रत्येकाच्या घरामध्ये नल कनेक्शन दिले. आज तुम्ही प्रत्यक्ष लोकांना, लोक इथं बसले विचारा, एका घरात तेही नल जोडून दिला असला तर मी ते लाईनीचा पूर्ण खर्च करेन. लाईनच टाकल्यानंतर नल देतील कुठून? मग पैसे खर्च कुठे केले? जे बावीस लाख रुपये खर्च केलेले आहेत आटिवलीमध्ये, त्यांच्यावर रितसर ज्यांनी खर्च केले आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहे, जे संबंधित आहेत, त्याच्याशी जे ना जोडले गेले आहेत त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
या ठिकाणी नक्की पाण्याच्या लाईनचा भ्रष्टाचार आहे, रस्त्याचा आहे, अन्य कोणत्या सुविधांचा भ्रष्टाचार आहे, आपण नक्की नमूद कराल काय?
आता विषय असा आहे की रस्त्याचा भ्रष्टाचार असो की असो, आजचा विषय आपला फक्त आहे पाईपलाईन, जल जीवन मिशन या गोष्टीमध्ये जे खर्च झाले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल हो, ही माझी प्रखर मागणी आहे. आणि कातकरवाडी तिकडे बाईट देऊ का इथे देऊ? तिथे घ्यायची. मला सांगितलं की छप्पन लाख म्हणजे सत्तावन्न लाख रुपये आतापर्यंत खर्च केलेले आहेत. शिहू गावामध्ये आला कुठला शिहू, नवीन वसाहत, तरशेत, जांभुलटे, मुंडाणी आणि हवेली इथं सुद्धा कुठल्याही प्रकारची लाईन टाकलेली नसताना सत्तावन्न लाख रुपये खर्च त्याही दिलेल्या माहितीवरून आपल्याला उंदरे झाले आहे. मग लोकांनी सत्तावन्न सत्तावन्न लाख रुपये लोकांनी पाणी कधी प्यायचा? वर्क ऑर्डरचा तर कार्यामध्ये एकच वर्षाचा कालावधी त्यांना, मग जे कोण कॉन्ट्रॅक्टर त्यांना ब्लॅकलिस्टला आणा आणि ब्लॅकलिस्ट आणून दुसरं कॉन्ट्रॅक्टर नेमा. शासनाचा पैसा कुठं वाया जायला नको, लोकांना पाणी मिळायला पाहिजे. आज गढूळ पाणी येतं आहे, इथं विहीर दाखवली, शिवला विहीर, अरे आमच्या वार वाढली आजोपंजोबांनी विहीर खणले, खोदलेली आहे आणि ती विहीर दाखवता बोलतो आम्ही खोदली. आठवल्याची विहीर कुठं गायब झाली? इथं बांधलेली आमची टाकी पाण्याची साठवण टाकी, त्यावेळेला बालाजी शेटनी मला वाटतं ते शंभर इथून नि निसण्यावरून लाईन आणली होती आणि इथून दहा गावला पाणी पुरत, ती टाकी कुठं गायब केली? तिचं मटेरियल कुठं गायब केला? नक्की चाललंय काय?
तर या भागात नक्कीच भ्रष्टाचार झालेला आहे, ते आपण उघड करतील. या ठिकाणी
आणि आता प्रत्येकाच्या घरात पाण्याचं मोगम पाणी आमच्याकडं, पाण्याची गरजच काय? फिल्टर पाणी द्या ना, इथं घाणीतलं पाणी देतो आम्हाला. हे बारके पुढे
द्या.
तो तरी द्या.
एवढं वर्ष उगाच ही जागा अडली गेली.
या ठिकाणी पाण्याची टाकी होती
हां, जुनी टाकी होती, ही टाकी तोडताना जिल्हा परिषदेकडनं त्याही परवानगी घेतलेली नाही, परवानगी घेतलेली नाही, बेकायदेशीर तोडली टाकी.
आणि तोडण्यात आली.
कोणी तोडली त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी आहे आपल्याकडं.
किती पैसे काढले?
ते आता सांगू शकत नाही एक्झॅक्ट. एकूण शिव योजना आहे ना, त्याच्यावर छप्पन लाख रुपये काढले, सत्तावन्न लाख, छप्पन लाख काहीतरी होते.
मग इथनं पाणी काढणार
पाणी करणार, पण ते कधी
केलेला नाही.
नाही, शुद्ध करणार ना
करणार आहे त्यांचा त्यांचा हेतू नाही, शुद्ध करणार.
इथे शुद्ध करणार.
ही ग्रामस्थांची विहीर आहे, ही
जुनी
जुनी पारंपरिक
अंगमेंदिर बांधलेली आहे त्यावेळेला, पन्नास फूट खोल आहे ती.
पन्नास फूट खोल आहे.
कालन भवन ही.
कालन.
छप्पन लाखाचा पा पिण्याच्या पाण्याचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि या ठिकाणी काही भगिनी उपस्थित आहेत. ताई, कुठून आपण पाणी भरता?
नदीचाच भरता.
नदीतलाच पिता?
हो, नदीचाच.
तुम्हाला नळाचं पाणी मिळत नाही?
नळाचा पाणी नाही भेटत, आम्ही हे नदीतनच पाणी घेतो.
नळ आहेत?
आहेत, पण नळाला पाणीच नाही.